नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सत्यनारायणाचा महाप्रसाद. आमचे काका सुभाष काका म्हणून त्यांचा चॅनल पण आहे, जाऊन चेक करा. त्यांनी मला सांगितलेली ही recipe आहे जिच्यामध्ये आपण फक्त दुधाचा वापर करणार आहे. ठीक आहे, चला तर मग recipe ला सुरुवात करूया. यासाठी मी 1.25 वाटी रवा, 1.25 वाटी साखर, 1.25 वाटी तूप आणि 3.25 वाटी दूध घेतलेलं आहे. एक केळी, थोडीशी तुळशीची पाने, वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही कमी जास्त करू शकता. तूप पहिलं गरम करून घ्यायचे थोडंसं आणि मग त्यामध्ये आपण घेतलेले काजू बदाम जे आहेत ते कापून घ्यायचेत, बारीक करायचेत, चारोळी पण घालून घ्यायची आहे आणि ते छान तळून घ्यायचेत. जोपर्यंत आपले हे काजू बदाम परतवून होत आहेत किंवा थोडेसे फ्राय होत आहेत तोवर आपण दूध तापायला ठेवून द्यायचे, कारण आपण दूध गरम करून घालणार आहोत. आपले आता काजू बदाम छान परतवून झालेले आहेत, छान तळलेले आहेत, क्रिस्पी. मनुके तळताना वापरायचे नाहीत असं त्यांनी मला सांगितलं होतं. या अगोदरही आपण एक recipe पोस्ट केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता की मी अगोदरच मनुके तळून घेतले. तेव्हा त्यांनी सांगितलेले की मनुके अगोदर तळून घ्यायचे नाहीत, त्यामुळे प्रसाद लवकर खराब होऊ शकतो. बरं, त्यानंतर काजू बदाम काढून घेतले की मग केळी घालायची आहे, रवा नाही. केळी छान परतवून घ्यायची आहेत. केळी छान फुलली की त्यानंतर ती स्मॅश व्हायला सुरुवात होते आणि मग त्यामध्ये आपण रवा घालून घ्यायचा आहे. मग तो रवाही आपण मंद आचेवरच छान परतवून घ्यायचा आहे, तुपामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. यासाठी तुम्ही रवा अगोदरच थोडासा कोरडा भाजून घेऊ शकता, पण तुपामध्ये पहिली केळी घालून घ्यायची. केळी थोडीशी स्मॅश व्हायला लागली की मग रवा घालायचा आहे. तो रवा तूप आणि केळीमध्ये अगदी छान परतवून होतो. मग तोवर आपलं दूधही उकळून येतं आणि मग आपण यामध्ये दूध घालून घ्यायचे. दूध घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचे. ते अंगावर थोडंसं उडायला लागतं, बरोबर ना? मग त्यावेळेला आपण झाकण समोर घ्यायचे, जेणेकरून आपल्या अंगाला चटके बसणार नाहीत. अशाच रेसिपीजसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा. आता आपण रव्यामध्ये साखर आणि तुळशीची पानं जी घेतली होती ती घालून घ्यायची आहेत, ती छान मिक्स करून घ्यायची आहेत. मग पुन्हा 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचे, जेणेकरून आपला रवा जो आहे तो साखर वितळून छान शिजून येईल, साखरेची चवही त्यामध्ये छान येईल. तुम्ही बघू शकता की तूप सुटलं होतं, म्हणजे आपला रवा अगदी परफेक्ट तयार आहे. अशा वेळेला आपण यामध्ये घेतलेले ड्रायफ्रूट्स, वेलची पूड घालून घ्यायची आणि आत्ता आपण यामध्ये मनुके घालायचे, तेही वाफेवर अगदी छान शिजून येतात. हा ब्राह्मण काकांनी सांगितलेला शिऱ्याचा प्रकार आहे, प्रसादाच्या शिऱ्याचा प्रकार आहे, जो तुम्हाला अगदी भरपूर आवडेल. आता शेवटी रव्याला छान तूप सुटेपर्यंत आपण तो परतवून घ्यायचा आहे, मग गॅस बंद करायचा आहे. आपला प्रसाद खाण्यासाठी अगदी तयार आहे. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.